नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात आलेली आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानची मित्रांनो ही जाहिरात आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका Corporation Integrated Health and Family Welfare Society, Pimpri Chinchwad महानगरपालिका Corporation Integrated Health and Family Welfare Society अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच मित्रांनो एन एच एमसाठी एकत्रित मानधनावर कंत्राटी पद्धतीने खालील पदे भरवायची आहेत. या कामी खालीलप्रमाणे नमूद केलेल्या पदांकरिता शैक्षणिक पात्रता अनुभवधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, यासाठी पात्रता काय लागणार आहे, किती जागा आहेत, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि याचा मित्रांनो अर्जाचा नमुना कसा असणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे मित्रांनो येणाऱ्या जाहिरातीचं सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा मित्रांनो, आणि ही संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर पहा मित्रांनो, पहिलं जे पद आहे बालरोगतज्ञ, तर यासाठी सहा जागा आहेत आणि यासाठी वेतन पंधरा हजार पंच्याहत्तर हजार रुपये आहे मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता एम डी लागणार आहे याच्यामध्ये. तर पहा, वयोमर्यादा जी आहे तर यासाठी वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत वय वर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या मित्रांनो पात्र असल्याचे प्रमाणपत्राची छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. तर पहा, यासाठी मित्रांनो प्रवर्गानुसार जागा दिलेले येथे अनुसूचित जातीसाठी एक, विमुक्त जाती अ साठी एक, इतर मागास वर्गासाठी एक, एस सी बी सीसाठी एक, राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी दोन अशा जागा दिलेल्या आहेत. नंतरचं पद आहे भूलतज्ज्ञ, यासाठी पाच जागा आहेत आणि यासाठी मित्रांनो वेतन श्रेणी पंच्याहत्तर हजार रुपये आहे. तर यासाठी मित्रांनो याच्यामध्ये अनेस्थिया याच्यामध्ये एम डी पाहिजे. तर मित्रांनो anaesthesia M C I M M C काउन्सिलकडे नोंदणी आवश्यक आहे शिक आणि वयोमर्यादा हीच राहील मित्रांनो यासाठी. तर यासाठीही तुम्ही पाहू शकता समोरच अनुसूचित जातीसाठी एक, विमुक्त जाती अ साठी एक अशा प्रवर्गानुसार मित्रांनो जागा दिलेल्या आहेत. तर नंतरचं पद आहे स्त्री रोग तज्ज्ञ, यासाठी तीन जागा आहेत आणि मित्रांनो यासाठी पेमेंट जे आहे पंच्याहत्तर हजार रुपये आहे. या-, यामध्येही मित्रांनो एम डी लागेल याच्यामध्ये. तर यासाठी श मित्रांनो वयोमर्यादा तीच लागू राहणार आहे आणि तुम्ही पाहू शकता पुढे प्रवर्गानुसार जागाही. तर नंतरचं पद आहे वैद्यकीय अधिकारी, या मित्रांनो ज्या ज्या मोठ्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठी वयोमर्यादा तीस दिलेली आहे. तर वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ यासाठी चौदा जागा आहेत आणि यासाठी वेतन श्रेणी साठ हजार रुपये आहे. आणि यामध्ये पहा M B B S, M B B S bonded candidates, तर M C I M M C काउन्सिलकडे नोंदणी आवश्यक आहे आणि तुम्ही पुढे पाहू शकता प्रवर्गानुसार जागा.
नंतरचं पद आहे public health manager P H M, यासाठी चार जागा आहेत आणि यासाठी मित्रांनो पेमेंट आहे बत्तीस हजार रुपये. तर यासाठी पहा शैक्षणिक अर्हता M B B S or gradu graduate in health science, B D S, B M S, B H M, B U M S, B P मित्रांनो nursing, basic basic P B B S C, B pharma plus M P H, M H A, M B A in health care administration. यामध्ये मित्रांनो दिलेला आहे शैक्षणिक अर्हता संपूर्ण आणि यासाठी वयोमर्यादा जी आहे अडतीस वर्ष आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि त्रेचाळीस वर्ष आहे राखीव प्रवर्गासाठी. तुम्ही समोरच प्रवर्गानुसार जागा पाहू शकता. तर दंतरोग तज्ज्ञासाठी पहा एक जागा आहे, तीस हजार रुपये पेमेंट असेल आणि शैक्षणिक अर्हता B D S with two years experience or M D S without experience लागेल. M C I M M C काउन्सिलकडे नोंदणी आवश्यक आहे आणि वयोमर्यादा तीस लागेल आणि अराखीवसाठी एक जागा आहे. नंतरचं पद आहे स्टाफ नर्स. स्टाफ नर्ससाठी मित्रांनो नऊ जागा आहेत आणि पेमेंट आहे वीस हजार. तर पहा शैक्षणिक अर्हता G N M, B S C, M N C काउन्सिलकडे नोंदणी आवश्यक आहे. तर समोरच तुम्ही प्रवर्गानुसार जा जागा पाहू शकता आणि वयोमर्यादा मित्रांनो तीस असेल. तर मित्रांनो वयोमर्यादा जी आहे ती अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आणि त्रेचाळीस वर्ष मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी. तर पहा नंतरचं जे पद आहे आरोग्य सेविका ए एन एम, यासाठी एकोणीस जागा आहेत. यासाठी पेमेंट आहे अठरा हजार. शैक्षणिक अर्हता लागेल A N M M N C काउन्सिलकडे नोंदणी आवश्यक आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता प्रवर्गानुसार जागा. फार्मासिस्टसाठी पाच जागा आहेत आणि यासाठी सतरा हजार पेमेंट असेल. शैक्षणिक अर्हता D pharma, B pharma, M pharma अशी मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागेल. फार्मसी काउन्सिलकडे नोंदणी आवश्यक आहे. नंतरचं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी सहा जागा आहेत, सतरा हजार रुपये पेमेंट असेल आणि शैक्षणिक अर्हता पहा ट्वेल्थ प्लस म्हणजेच बारावी plus diploma in medical laboratory technology व महाराष्ट्र पर्व परवैद्यक परिषद नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रवर्गानुसार जागा ही नंतर पहा तुम्ही इथे पाहून घेऊ शकता. नंतरचं पद आहे मित्रांनो वैद्यकीय अधिकारी वैद्यकीय महाविद्यालय, तर यासाठी एक जागा आहे आणि शैक्षणिक अर्हता मित्रांनो येथे दिलेल्या एम बी बी एस अथवा मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाचे मान्यताप्राप्त संस्थेकडून समकक्ष पदवी अनिवार्य, रोटेटरी इंटर्नशिप पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. तर नंतर दिलेलं आहे diploma M D public health P S C community medicine C H A diploma in chest and T B. तर मित्रांनो यासाठी पेमेंट साठ हजार आणि वयोमर्यादा येथे दिलेली आहे सत्तर वर्षापर्यंत. आणि याचीच मित्रांनो शैक्षणिक अर्हता नंतर पहा एन टी ई पीमध्ये एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे, संगणकाचे मूलभूत ज्ञान आवश्यक आहे.
तर नंतरचं पद पहा, वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षक एस टी एस यासाठी वीस हजार रुपये पेमेंट आहे प्रतिमहा आणि एक जागा आहे. तर शैक्षणिक अर्हता पहा, सा शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण पाहिजे. तर शासन मान्यता प्राप्त संस्थेची मराठी टायपिंग तीस व इंग्रजी टायपिंग चाळीस प्रति मिनिट आणि संगणक course M S C I T उत्तीर्ण पाहिजे. एक वर्षाचा अनुभव आवश्यक आवश्यक आहे. आणि यासाठी मित्रांनो वयोमर्यादा अडतीस वर्ष खुला आणि त्रेचाळीस वर्ष राखीव प्रवर्गासाठी आहे. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी मित्रांनो तीन जागा आहेत, सतरा हजार रुपये पेमेंट आहे. आणि यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एस सी ही पदवी आवश्यक आहे. तर शासनमान्य संस्थेकडील D M L T course उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संगणकावरील M S Excel and व वर्ड स्किल एजे एव्हॅल्युशन हे मित्रांनो कामकाजाचे ज्ञान आवश्यक आहे. लॅब सहाय्यक या कामाचा अनुभव आवश्यक आहे. लॅब टेक्निशियन या कामाचा अनुभव प्राधान्य दिलं जाईल. श वयोमर्यादा हीच आहे मित्रांनो. प्रवर्गानुसार जागा पहा. नंतरचं पद आहे टी बी हेल्थ व्हिजिटर. तर यासाठी मित्रांनो पंधरा हजार पाचशे पेमेंट असेल. तर यासाठी शैक्षणिक अर्हता एम एस डब्ल्यू कोर्स उत्तीर्ण आवश्यक आहे. एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. इत इतर मागासवर्गासाठी द मित्रांनो दोन जागा आहेत या. तर अटी व शर्ती पहा. इच्छुक उमेदवारांनी दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या रोजी सुट्टीचे दिव दिवस वगळून सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथे वरील विहित मुदतीत समक्ष येऊन अर्ज सादर करावा. समक्ष येऊन अर्ज करायचा आहे. वरील कालावधीनंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर पहा मित्रांनो, यामध्ये इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर करताना अर्जासोबत ज्या लागायचे आहेत शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका, वयाचा पुरावा असे मित्रांनो डॉक्युमेंट लागतील. तर महत्त्वाची जी मित्रांनो आहे ते आपण पाहिलेलं आहे माहिती. तर फॉर्म भरण्यासाठी डेट आणि आपल्याला शैक्षणिक अर्हता सर्वात महत्त्वाचं आहे. तर पहा, नंतर जाहिरातीमधील बालरोगतज्ञ, भूलतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, वैद्यकीय अधिकारी, पब्लिक हेल्थ मॅनेजर व दंतरोगतज्ञ ही पदे थेट मुलाखती घेऊन भरण्याकरिता खालील गुणांकन पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. तर या पदांसाठी मित्रांनो ही गुणांकन पद्धत असेल. आणि नंतर पहा, जाहिरातीमध्ये स्टाफ नर्स, आरोग्य सेविका, फार्मासिस्ट, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षक व टी बी हेल्थ व्हिजिटर या पदांची गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे राबविली जाईल. तर या पदासाठी मित्रांनो अशी ही गुणांकन पद्धत असेल. तर यासाठी तर पहा, यासाठी एकूण शंभर गुण असे मित्रांनो ठरवले जातील. आणि नंतर पहा तुम्ही हा मित्रांनो अर्ज अर्ज करण्याचा उमेदवारांनी करायचा अर्जाचा नमुना आहे. हा संपूर्ण अर्जाचा नमुना आणि संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.